तर मित्रांनो, फायनली निघालो आहे गावी जायला आणि तुम्ही बॅगा वगैरे बघू शकता आणि माझ्यासोबत आहे ललित आहे आणि आम्ही आहोत दादर स्टेशनला दहा नंबर प्लॅटफॉर्मवर वाट बघतोय जनशताब्दी एक्सप्रेसची आणि गर्दी बघू शकता तुम्ही. पाच बावीसचा टायमिंग आहे जनशताब्दीचा, अजून ट्रेन आली नाही. पाच तेहतीसची कल्याण जलद दाखवते इथे. फायनली मित्रांनो, आपली जनशताब्दी एक्सप्रेस आली आहे आणि डोर अजून बंद होता, आता जस्ट दादरला येऊन चालू केला आहे. आणि ही फक्त गर्दी आहे, फक्त जे रिझर्वेशन आहे त्यांचीच, वेटिंगवाले कोणीच नाही. फायनली मित्रांनो, आपली दादरवरून ट्रेन निघाली आहे बरोबर पाच वाजून तेवीस मिनिटांनी. आपला दादर स्टेशन, त्या साईडने पण कोणतरी एक ट्रेन जाते ती बघा. आणि ललित इथे आहे. आमची सीट जरा वेगळी आहे, तरी पण मी याच्या समोर बसतोय. ह्या साईडला आहे माझी, ह्या काकींच्या इकडे आणि इथे. तर आमची आता प्रवास तर सुरू झाला, तर बघूया पुढे कोण नाही आलं तर आम्हाला विंडो सीट भेटेल. बघू, थोडं ॲडजस्टमेंट करू आम्ही पण. चला पूर्ण व्लॉग बघा थोडक्यामध्ये. So Mumbai bye bye. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी श्रवण सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा नाही पण बऱ्याच दिवसानंतर स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग तुम्ही थंबनेलवरून ओळखला असाल की आजचा प्रवास आपला ट्रेनचा असता. आपण आज दादर ते कणकवलीपर्यंत प्रवास करणार आहोत. आपल्या गणपतीसाठी आपण गावात जातो आणि आजचा हा प्रवास असणार आहे जनशताब्दी एक्सप्रेसचा. आणि तुम्हाला माहिती आहे की जनशताब्दी एक्सप्रेस आता म्हणजे वेटिंग वगैरे, तर कोणत्या ट्रेनमध्ये आता वेटिंग वगैरे चालत नाही, जे आहे ते रिझर्वेशनमध्ये. तर आमची तिकीट ही एक महिन्यापूर्वी काढली होती, वन नाईन्टी फोर होती आणि कालच आमची म्हणजे कन्फर्म झाली. तर वाटलं नव्हतं की कन्फर्म होईल, पण झाली नशिबाने. आणि आम्ही आता निघालो गावात जाऊसाठी. सकाळी पाच तेवीसची ट्रेन आपल्या दादरला गेली आहे जनशताब्दी. आणि आता आपण चालत्या ट्रेनमध्ये ब्लॉग सुरुवात केलं, इंट्रो म्हणजे चालू केलं. मी आणि ललित निघालो आणि आता आपण पोहोचणार आहोत ठाण्यात. ठाण्यानंतर बाकीचे जे मेन मेन स्टॉप आहेत ते घेणार आहात. आणि संपूर्ण ब्लॉग हे तुमका बघू भेटणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्या म्हणजे गावचं वातावरण कसं आणि मुंबईचं वातावरण त्याच्यामध्ये खूप फरक समजणार आहे. पाऊस गावी सोडून तर खूप हिरवळमध्ये खूप मजा येणार आहे. बघा पूर्ण ब्लॉग एन्जॉय करा. आणि जनशताब्दी म्हणजे कोच आहेत ना थोडे चेंजेस केले आहेत ते पण मी तुमका दाखवतो. आणि भेटूया मध्ये मध्ये आणि एन्जॉय करूया. तर ललित दाखवतो काय बघा, ललित इकडे बसलाय.
ललितची सीट ह्या साईडला आहे आणि माझी त्या साईडला आहे. तर आम्ही आता परत फक्त समोरासमोर बसलो. फायनली मित्रांनो आता ट्रेन आली आहे ठाण्याला आणि ठाण्यात पण आता लोकं चढतात बघा कशा पटपट पटपट. रिझर्वेशनला पण बघा काय लपडी. मित्रांनो, आता आपण पोचलोय चिपळूणला आणि आता वाजल्यात दहा. तर आधीचं टायमिंग होतं साडेनऊचं, पण पावसामुळे दहाचा टायमिंग केलं. आणि चिपळूणमध्ये आता होईल गाडी थोडीफार खाली. बघा चिपळूण स्टेशन आणि उतरणाऱ्यांची गर्दी दाखवतो थांबा. चिपळूणमध्ये खाना घेऊन आले, नाश्ता वगैरे. बघा कसे चढतात बघा इकडे. चल. आणि आपल्यासोबत आपलो एक मित्र दाखवते. चल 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 पुढे चल. हा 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 किती वेळानंतर बाहेर उतरला. हे बघा विजय म्हणून.
ध्यान दीजिए, एर्नाकुलम से आने वाली निजामुद्दीन
बऱ्याच दिवसानंतर भेटलो ट्रेनमध्ये, डायरेक्ट भेटलो, म्हणजे दादर स्टेशनला भेटलेलो, पण त्याचा डब्बा पुढे आहे आणि आम्ही मागे होतो. ललित आमचं काही झोपूनच आहे. नाही उतरलो. हे बघा किती झोपतं, किती झोपलं.
I have your attention please.
Train number five two
मी आणि ह्यो दोघंच आपले टाइमपास करतो बाहेर आणि हे झोपून पूर्ण पोटात दुखतं आणि हे दुखतं, त्यामुळे सगळी फ्रेश वगैरे होऊया. आत्ता फिलिंग चांगली वाटतं, आत्ता खरी मजा येतं. पहिला पनवेल सोडला, त्याच्यानंतर डायरेक्ट चिपळूण. माकडला खेड वगैरे थांबत, पण खेड नाही थांबली, डायरेक्ट चिपळूणला येलो. आणि आता याच्यानंतर रत्नागिरी, आता नंतर मग आपली कणकवली. कणकवलीला एक दीडपर्यंत जाईल, बघू. गाडी थांबली तोपर्यंत आता नाश्ता करतो चिपळूणमध्ये वडापाव. हे बघा, घे विजय, अरे घे,
घेते गेले.
गरम गरम आहे, थंड करा,
थंड करा.
तापील बघा का, हात बीत लावून बघतो तो. हे वडापाव खाऊक मस्त ह्या बेटा.
चटणी टाकू.
हा, तर चिपळूणमध्ये नाश्ता करू घेतलं वडापाव. शेपावा. कणकवली येऊक लय टाइम, पाऊस बघ काय भरलं.
येणारी निजामुद्दीन ला जाणारी एक दोन सहा एक एर्नाकुलम निजामुद्दीन
हम्म चांगलं. भूक भागली ना, भूक गेली ना मग समजायचं चांगलं.
एक वर येत आहे.
आता मी बसतो लय, काही होऊ दे.
एक पिक्चर बघणार.
किती
गाड़ी नंबर एक दो
शैतान.
बघितलं मी शैतान, व्ह्यू भारी आहे. पण
सुपरफास्ट एक्सप्रेस
अजून ट्रेन तरी एवढी खाली झाली नाही, वेटिंग वगैरे अलाउड नाही आहे, डायरेक्ट रिझर्वेशनच आपण बसू शकतो. जर कोण इलो तर पुढच्या स्टेशनला ते उतरवतात किंवा फाईन मारतात. भरपूर लोकांवरती असे फाईन मारले, म्हणजे मी होते तर ते पाच सहा होते त्यांच्यावरती फाईन मारले नाही ना. आपल्या विचारू नाही कशा, त्यांना समजलं आपल्याकडे तिकीट.
आपण कणकवलीचे हो ना.
<laughs> बघा सुरू झाली, सुरू झाली. कसले लाल झाले
एक सात एर्नाकुलम निजामुद्दीन मंगलार लक्षद्वीप
वडापाव. मजा येतं, मजा. कोणतरी सोबत असतात ना तर अजून खूप मजा येतात, एकटं असल्यावर कंटाळा येतात. वडापाव खाय.
एर्नाकुलम से आने वाली निजामुद्दीन को जाने वाली गाड़ी नंबर एक दो छः एक सात.
मित्रांनो, आत्ता आम्ही उतरलो रत्नागिरी. रत्नागिरी पूर्ण अर्धी म्हणजे ट्रेन अर्धी तरी झाली खाली, पण माझ्या मते कणकवलीमध्येच पूर्ण खाली होत, एवढे अजून कोण लोक उतरले नाहीत. हे बघा, आज एक नंबर, किती नंबरला? एक नंबरला वाटतं प्लॅटफॉर्म नंबर. अनाऊन्समेंट आहे का? का काका बघा वडापाव घेऊन पळतात तिकडे.
मध्ये मध्ये पाऊस आहे, मध्ये मध्ये पाऊस नाही. क्लायमेट थोडं वेगळंच आहे, थोडं ऊन ऊन लागतं. आणि आम्ही असंच मगासपासून टाइमपास करतो काय ना काय. आणि आमचा मित्र विजय तो बघता मूवी बघता तिकडे बसून आतमध्ये. हाय ना थंडा बॅगमध्ये, थंड नको जास्त घेऊ, सर्दी बापा. झाली खाली झाली खाली झाली. कधी कणकवली येत असं झालं. आता थोड्या वेळातच कणकवलीत पोहोचू. बॅटरी पण लो झाली आहे, लावूया चार्जिंगला. हिरवळ बघा, मुंबईचं वातावरण आणि इथलं वातावरण खूप फरक आहे. इलो बाहेर लय लय पकवतं पण तू खाण्यासारखं कायच नाही. एक दोन ठिकाणी थांबतं म्हणून सर्दी जातली, सर्दी होतली बस एवढंच. आणि खरं म्हणजे ही ट्रेन जास्त थांबतच नाही कोणत्या ठिकाणी, फक्त चिपळूण, रत्नागिरी आणि कणकवली ना, पनवेल नंतर मग जास्त काही खाण्यासारखं काहीच नाही. जर मांडवी ट्रेन असतात तर भरपूर सारा खाणं येतं. आणि जर सिग्नलला कोणत्या स्टेशनला थांबली तर कोण असतील तर ते खाण्यासाठी घेऊन येतात वडापाव वगैरे, बाकी कोण नाही तर जे काय असतात ते मेन मेन म्हणजे मेन मेन स्टेशनला चढणार. जसं आम्ही मगाशी वडापाव वगैरे खाल्ला होतो चिपळूणमध्ये खाल्लं. रत्नागिरीत आता काय नाही, आता फक्त पाण्याची बॉटल आणि डायरेक्ट जाऊन घरात जाऊन जेवचा, बस संपला विषय. ह्याचे मम्मी पप्पा कोणत्या दुसऱ्या डब्यात आहेत आणि येऊन असता आमच्याबरोबर, विचार करा. चला बघूया अजून किती वेळ थांबता, सिग्नलला लागतं की कसं काय. जोरदार पाऊस, जोरदार पाऊस, सगळे पळाले, जोरातच पाऊस आलाय. पहिलं ऊन लागलं आणि आता लगेच पाऊस. सगळे आतमध्ये फेरीवाले पण जाऊन बसले तिकडे. आणि आपली ट्रेन बघा, कॅमेऱ्यावरती पाणी पडलं. तर फायनली मित्रांनो आम्ही कणकवलीत पोचलो आणि सगळे आपले चाकरमाने उतरलेत. आम्ही पण आपल्या बॅगा बिगा घेऊन खाली निघतो. पूर्ण ट्रेन खाली झाली कणकवलीतच. बाकी आता पुढे जे काय असेल ते थोडे उतरतील. हे बघा, आता बाहेर पडलं आणि रेल्वे स्टेशन झालं नवीन आहे, गर्दी पण जाम होती. रिक्षाचं स्टँड पण मागे घेतलं. बघा कणकवली वगैरे इकडे लिहिलेलं आहे. लवकरच आपण एक्सप्लोअर करू, चांगला नवीन व्हिडिओ बनवू याच्यावरती. तोपर्यंत असं बघा बाहेरून मस्त बनवलं स्टेशन, एअरपोर्ट केला एअरपोर्ट. ललित पळता पुढे पुढे, वजन झाला जड आहे. चला आता बाहेरून रिक्षा बघूया, तिकडून लय महाग सांगतात सीझनमुळे. तर मित्रांनो आता आपण बाहेर गेलो आणि दुसरी रिक्षा बघत होतो, तेवढ्यात प्रसाद राणे अचानक दिसले आमका. काय नशिबा, रिक्षाची हालत बघा गेले. तू आमका नेऊ गेलो न सांगता, बरा देवा देवासारखं धावून इला.
मग मग हजार रुपये भाडा घेऊन ह्याचे पाचशे त्याचे पाचशे नाही रे.
ए चल मग दुसरी रिक्षा बघ, दुसरी रिक्षा बघ चल.
अरे होता ना
चला मस्तपैकी बाहेरून बघितलं आता, काहीतरी लवकरच येऊ आणि पूर्ण एक्सप्लोअर करून टाकू.
चल आता उसा आता
चला thank you. हा
चल.
मी पोचलो कनेडीत, कणकवलीमध्ये नाश्ता वगैरे केलो जरा, नाश्ता प्रसाद राणे यांनी दिला. आणि गाडी भाडं काय जास्त घेतला नाही, कमीच घेतला, दोनशे रुपये फक्त, ओनली दोनशे.
एक एक लिटर पेट्रोल.
पण तिकडे जेव्हा आम्ही उतरलो ना तेव्हा आमका सहाशे सातशे असं काय पण भाडा सांगत होते, पण आमका माहिती होता की इकडचा भाडा एवढा नाही आहे. आणि नशिबान ह्यो भेटलो ताच बरा.
आपल्याकडे चांगली लोक आहेत, चांगली लोक आहेत.
हां चालेल, पाहुणेच आहेत ना हे आमचे, तर ठीक आहे, भेटला तर चांगला. तर आता जाऊया घरात आणि मग घरात जाऊनच व्लॉग मग एंड करू.
कोंबडी वडे खाऊ तो
नाही एवढ्यात नाही कोंबडी वडे. चला
घेऊया.
व्ह्यू बघा बाहेर.
बारक्या बारक्या
तर फायनली घराकडे पण इलो आणि आता सगळं सामान वगैरे काढूया. बरंच वेळ झालं, घरचे मध्ये गेले खंय, जेवण इलो होतं त्यांना माहीत नाही. पण घेऊया सामान वगैरे. बघा सामान
उकला बाबा किती ना रे बाबा उकला.
काय उचलूकला.
चला चला.
पाऊस पण लागून गेला, पाण्या एकदम खदूळ खदूळ झाला. इल्या इल्या निसर्ग दर्शन काही ना.
हे आहे ना, घेऊन जा. पाणी येत नाही.
तर फायनली मित्रांनो घरात पोचलो आम्ही. सव्वा चारला काहीतरी पोचलो. आणि पाऊस वगैरे खूप आहे अजून गावात. तीन दिवसाचं म्हणजे अलर्ट केले नाही की पाऊस जोरात लागतो. तर त्याच्या आधीच आपण पोचलो. तसं होतो पाऊस मध्ये मध्ये, पण सुखरूप इलो घरात. आणि आजचं पूर्ण ब्लॉग तुमका म्हणजे आता ह्यो एंड करते आहे. आणि नवीन ब्लॉगमध्ये आता आपण भेटणारच आहोत तसं पण. तर आता संध्याकाळची पण वेळ झाली, आता अजून काय दाखवू शकत नाही, पण एकदम हिरवळ आहे पूर्ण, ती बघून खूप भारी वाटतं. अजून ब्लॉगमध्ये किंवा इन्स्टावरती तुमका ना बरंच काय काय बघू भेटतं, तर नक्की इन्स्टावरती पण फॉलो करा आणि नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग आता आपण एंड करूया आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.